सर्वाधिक शस्त्रक्रिया करणाऱ्या डॉक्टर चंद्रकांत खोत यांचा सत्कार. ग्राहक पंचायत महाराष्ट्र शाखेचा उपक्रम. चांगल्या कार्याची दखल घेत मानाचा सन्मान.
गडहिंग्लज येथील उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चंद्रकांत खोत यांचा ग्राहक पंचायत महाराष्ट्र शाखा गडहिंग्लजच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला. सरकारी रुग्णालयांमध्ये सर्वाधिक शस्त्रक्रिया करून राज्यात आपला ठसा उमटवणाऱ्या डॉक्टर खोत यांचं कौतुक ग्राहक पंचायतच्या विभागीय अध्यक्ष शिवाजीराव गुरव यांच्या हस्ते करण्यात आलं. उपजिल्हा रुग्णालयात झालेल्या या सत्कार सोहळ्याला सीपीआरच्या शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, तहसीलदार ऋषिकेश शेळके, ग्राहक पंचायतचे उपाध्यक्ष तानाजीराव कुराडे, डॉक्टर महादेव ढोकरे पाटील, सचिव अनिल कलगुटकी, महिला प्रतिनिधी रोहिणी चौगुले आणि रुग्णालयातील संपूर्ण स्टाफ उपस्थित होता. शिवाजीराव गुरव म्हणाले, चांगल्या कामाची दखल घेणे हीच आमची खरी जबाबदारी आहे. रुग्णांच्या तक्रारी मांडण्यासोबतच चांगल्या कार्याचं कौतुक करणं हेही आमचं कर्तव्य आहे. खोत साहेबांनी जे योगदान दिलं आहे ते अभिमानास्पद आहे. कार्यक्रमाचे आभार डॉक्टर महादेव ढोकरे पाटील यांनी मानले. रुग्णसेवेतील डॉक्टर खोत यांचे योगदान समाजात प्रेरणादायी ठरत आहे, असं मत यावेळी सर्वच स्तरातून व्यक्त करण्यात आलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.